आज केंद्रीय कॅबिनेटनी पुण्याच्या लाईन 2च्या ईस्ट वेस्ट एक्सटेन्शन म्हणजे पूर्व पश्चिम विस्तार प्रकल्पाला मेट्रोच्या मंजुरी दिलेली आहे. त्याबद्दल पहिल्या प्रथम मी पंतप्रधान महोदय, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यासमवेत सर्व संबंधित अधिकारी ज्यांनी या प्रकल्पासाठी मदत केली त्या सर्वांचे आभार मानतो. हा जो महत्त्वाचा प्रकल्प आहे तो म्हणजे रामवाडीपासून वाघोलीतील विठ्ठलवाडीपर्यंत आणि वनाजपासून चांदणी चौकापर्यंत असं ईस्ट वेस्ट आपली जी लाईन 2 आहे त्याचा एक्सटेन्शनचा हा प्रकल्प आहे. याचं मूल्य 3626.24 कोटी इतकं असून हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी सुरू झाल्यापासून 4 वर्षाचा कालावधी लागणार आहे. आणि यांनी जो आपला पूर्व पश्चिम असा जो लाईन 2चा विस्तार आहे तो खऱ्या अर्थानं पुणे शहराच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पूर्ण होणार आहे. चांदणी चौकातनं पुणेकर किंवा पुण्यात येणारे सर्व नागरिक शहरामध्ये खऱ्या अर्थानं पश्चिमेकडनं प्रवेश करतात आणि अहिल्यानगरच्या दिशेनं जाणारे सर्व नागरिक हे वाघोलीतून बाहेर पडत असतात. त्यामुळे ह्या दोन्ही टोकांना जोडणारा हा संपूर्ण विस्तार मेट्रोनं व्यापला जाणार आहे. ह्या मार्गिकेचा जास्तीत जास्त फायदा हा खराडी येथील आता जो IT पार्कचा मोठा विकास झालेला आहे त्या सर्व ITमध्ये काम करणाऱ्या नागरिकांना होणार आहे. त्यासमवेत वाघोलीमध्ये जाणाऱ्या राहणाऱ्या नागरिकांना, विमाननगरातील नागरिकांना आणि त्यासमवेत कोथरूडच्या पलीकडे, वनाजच्या पलीकडे राहणारे महात्मा सोसायटी, चांदणी चौक, बावधन, भुगाव, पाषाण या परिसरात लागणारे राहणारे जे नागरिक आहेत त्या सर्वांना या विस्ताराचा फायदा होणार आहे. सर्व पुणे मेट्रोच्या वतीनं पुणेकरांना ह्या प्रकल्पाबद्दल शुभेच्छा आणि सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा करतो. धन्यवाद.